विदर्भ आदिवासी विकास परिषदेचे तालुकाध्यक्ष आनंद निर्दोष भोसले व फासे पारधी समाजाच्या वतीने उपविभागीय कार्यालयासमोर विविध मागण्यांकरिता आमरण उपोषण सुरू केले आहे. आमच्या दोन पिढ्या या ठिकाणी वास्तव करीत आहेत, मात्र आम्हाला आजपर्यंत घर बांधण्यासाठी व शासनाच्या अनेक योजनाकरिता ग्रामपंचायतीने नमुना 8 अ आजपर्यंत न दिल्याने आम्ही शासनाच्या सोयी सवलतीपासून गेल्या अनेक वर्षापासून वंचित आहोत. आम्ही स्वतः टीनपत्रे व कुडाची घरे बांधून वास्तव करीत आहे. अनेक वेळा अर्ज, विनंती, निवेदन ग्रामपंचायतपासून तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, आमदार व इतर लोकप्रतिनिधी यांना दिले, मात्र आमच्या नागरी सुविधांकडे अनेक वर्षापासून दुर्लक्ष केले जात आहे. आमची गॅरंटी या देशात कोणीच घ्यायला तयार नाही का? आम्ही भारताचे नागरिक नाही का? आमच्या वस्तीत रात्रीचे विजेचे दिवे नाहीत, पिण्याच्या पाण्याची समस्या, रस्त्याची समस्या, नाल्यांची समस्या, पावसाळ्यात गवत वाढते, विंचू, साप, जनावर घरात घुसून आम्हाला दंश करतात. आरोग्याच्या सुविधापासून, विकासापासून आमरण उपोषणाला बसलेला आहे. याच्या प्रश्नांची जाण शासनालाही नाही व लोकप्रतिनिधी यांनाही नाही. शिक्षणापासून वंचित असलेला हा आदिवासी भटका समाज अनेक शासनाच्या सोयी सवलती दुर्लक्षित झालेला आहे. शासनाच्या घरकुल योजनेचा लाभ त्यांना मिळत नाही, कारण राहत्या जागेचा नमुना 8 अ असल्यामुळे घरकुलपासून वंचित आहे. या अशा अनेक सुविधांपासून वंचित असलेल्या समाजाला न्याय देण्यात यावा या मागणीसाठी आदिवासी भटक्या समाजाचे 20 ते 25 नागरिक, स्त्रिया, मुलाबाळांसह आमरण उपोषण करीत आहेत. याची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी अशी मागणी उपविभागीय अधिकारी मूर्तिजापूर तसेच आदिवासी प्रकल्प अधिकारी अकोला व मुख्य कार्यपालन अधिकारी जिल्हा परिषद अकोला यांना लेखी निवेदन देऊन उपोषणाला बसले आहेत. याची दखल लवकरात लवकर घेण्यात यावी अशी मागणी आनंद निर्दोष भोसले, कांता नागेश पवार, दयावान भोसले, राजू सोळंके, रवींद्र सोळंके, प्रभुकला भोसले, रीता प्रमोद पवार, आशा शाहू भोसले, शिवा भोसले, दिनेश भोसले, रमाबाई भोसले, ताराबाई पवार, प्रदीप भोसले, मनोज राणी चव्हाण, आतिश पवार, चारू अमिताभ भोसले, दिव्या भारती चव्हाण, गोपाल भोसले, विकास रोहनकर, संजय पवार, सिरसो गायरान येथील ही लोक न्याय हक्कासाठी उपोषण करीत आहेत. लोकनायक न्यूजकरिता सुमित सोनोने, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
4 महिन्यापूर्वी आम्ही उपोषणाला बसलो होतो. आमदारानं, ADO साहेबानं, BDOनं, तहसीलदारानं आम्हाला आश्वासन दिलं की बा तुमचे जे कामं थकीत आहे ते आम्ही करून देऊ, तुम्ही काही दिवस थकीत ठेवा उपोषण. काही आमच्या 4 महिन्यापासून एकही काम झालं नाही सरळ, म्हणून आम्ही डबल उपोषणले बसलो. आश्वासन देऊ राहिले ते साहेब की बा तुमचे आम्ही 8 दिवसात करून देतो, काही दिवस तुम्ही थकीत ठेवा.
आता आम्ही त्या साहेबानं जर आलं आम्हाला उपोषण सोडायलाही लावलं आमचे कामं करासाठी, तर आमचे जर कामं झाले तर आम्ही उपोषण सोडून देऊ, नाही झाले कामं तर आम्ही डबल उपोषणले बसू,
जसं मोर्चा.
मोर्चा काढू.